बातमी आहे भंडारा तालुक्यातील पहेला येथील महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ बस स्टॉपची जागा अतिक्रमणाच्या विळख्यात. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ तात्काळ लक्ष देईल का? ग्रामस्थांचा एकच सवाल. प्रवासी व विद्यार्थ्यांची गैरसोय. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा तालुक्यातील पहेला येथील बसस्टॉप अतिक्रमणाच्या विळख्यात असून प्रवासी व विद्यार्थी यांना रस्त्यावर उभे राहून एसटी महामंडळाच्या बसची तासनतास वाट पाहावी लागते. प्रवासी व विद्यार्थी यांना उन्हाचा चटका बसतो. या गावाचा परिसरातील 25 ते 30 गावाचा संपर्क येतो, परंतु सदर गावात बसस्टॉप नाही. यापेक्षा दुर्दैव कोणते? सदर क्षेत्रातील बसस्टॉपची जागा महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांच्या नावाने 54.20 क्षेत्र चौरस मीटर असून 428 पहेला उपअधीक्षक भूमी अभिलेख भंडारा यांच्या कार्यालयात तशी नोंदणी आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ यांनी याबाबत त्वरित कारवाई करून सदर जागा मोकळी करून त्या ठिकाणी प्रवाशांकरता व विद्यार्थ्यांकरता बसस्टॉप तात्काळ बनवण्यात यावे, अशी परिसरातील सर्व जनतेची मागणी आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV news.